नमस्कार शेतकरी मित्रांनो, सरसकट शेतकऱ्यांना बँक खात्यात पिक विमा जमा होणार. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज या ठिकाणी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता लवकरच पिक विमा जमा होणार आहे. त्या संदर्भात माहिती या ठिकाणी जाणून घेऊया. डिसेंबर महिन्यामध्ये एक एक्केचाळीस लाख शेतकऱ्यांना पिक विमा योजनेअंतर्गत लाभ दिला जाणार आहे. तर राज्यातील अनेक भागात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने जवळपास संपूर्ण पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचा विमा काढला आहे त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डिसेंबर महिन्यात पिक विमा जमा केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्याचा सामना करणाऱ्या विमा नसलेल्या शेतकऱ्यांनाही पीक नुकसान भरपाई म्हणून सरकारकडून आर्थिक मदत मिळ मिळालेली आहे. तर नक्कीच मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पुरामुळे अनेक शेतकऱ्यांचे संपूर्ण धान्याचे पीक वाया गेले. पुराने पाणी ओसरल्यानंतर काहींनी भाताची दुबारा पेरणी केली. त्यांना दहा दिवसांच्या अगोदरच विमा दावा म्हणून सात हजार प्रति एकर सोळा ते तीस नोव्हेंबर दरम्यान देशभरात पीक कापण्याचे प्रयोग सुरू झाले. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.